अरे ह्या प्रोडक्ट एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा झाली काय काय बोलतात म्हणजे किती पोलीस आले तुझ्याकडे दोन तीन त्यांनी एक लाख रुपये दिलेले आहे याची तुझ्या त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी घेतली एकच प्रकार नाही काही घटना घडूया गाडीला दा। धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय काय या गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोल बाजूला राहिले इथं पोलिस दरड या पोलीस स्टेशनच्या बाजूला लॉजेश्वर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बेस्टला वेस्त बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू आहे तुमच्याकडनं होत असेल तर कसं काय चालवायचं

अरे अजय काय ते काल तुम्ही स्वप्नील राखुंडेला का स्वप्नील राखुंडे एकशे टाली कोणी सांगितलं बोला तुम्हाला भावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं त्याचं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पाहिजे मला

अच्छा चाल घे दोघांच्या नाव दाखवतो तुमच्या पोलीस मी कोणत्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मारले केली कोणी तुमच्या त्या देवळीचा कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एससीबी वाले नित वाचले त्या दिवशी सर्चे न ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला कालच्या केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्या त्याच्यात आपल्याला रेल आहे ना अडप घेतले त्या सर्व इत्यादी कडनं ना आरोपी कडन दुसरा माणूस आहे क्लासला वगैरे त्याच्याकडनं

काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले हे गाव आहे का काय काय लाभ या गावामध्ये नाही असं मी तुम्हाला जबाबदारी नाही सांगतोय मी कधी असले विधानपुरे करून लावले आपल्याच बोलणं करून देतो तुम्हाला खबर घेऊन टाकते या गावात पोलिसांचीच भीती आता तो दरडे खर्च बाजूला राहिले या दररोज ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख विचार रुपये मित्रांनी पैसे जमवले तो माझा ट्रान्सपेट आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या नाही कारे त्यांनी केलं ना खाली तरी फोन जवळ म्हणून राजूभ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहे तुम्ही कसली चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात या या तुम्ही तुम्ही बोल एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना आर्थ्या हे ज्यांना मस्ती आली ना हे पोलिसांना हो ते राहली साहेब मला काय मला काय तुमचं काही मी असे कोणाची बाजू घेत कोणाची आणि काय झालं ती चित्र पण मागितली तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिट बोलतो तुमच्याशी अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांडणीत पडणार नाही इथं व्यापार पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का राहत मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही जाणवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं बेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या काल पासुन है। मी काल पासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं ह्या पोलीस स्टेशनच्या बाजूला तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडे होत नसेल तर कसं काय थांबायचं आम्ही आणि मला घरी आल्या बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर कधी करता आमच्याकडे बरोबर झाला त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते जोडांत मी त्यांना बस काय प्रॉब्लेम आहे आता ते जे स्वतंत्र पुरुष अठरा वर्ष वर्ष पुरुष दुसरे आले आपण त्यांना कारवाई नाही करू शकत कोण म्हणे नाही वेश व्यवसाय कसं काय करू शकतो वेश व्यवसाय आपण प्रूव्ह करतो तुम्ही साहेब तुम्ही तर आता नाही मी कारवाई करून सगळ्या माझं गुन्हेगार चर्चा आली की आपण आज एक पिटाची केस परवापासून इतका व्यथित झाला सगळ्या प्रकरणामुळे बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या गावात पुणे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे बोलवा तुम्ही इथं बोलवा आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे मला त्यांना अटक पाहिजे जर अटक नाही झाली तिथून जात नाही कोणी उद्योग केले सगळे कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात ते बरोबर ते मान्य करतो मी करतो का असंही चालणार नाही तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीत न पडणारे लोक रडायची वेळ आली त्या मा मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत बेंगलोरला की जम्मू काश्मीरला हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे ह्या प्रोडक्टने एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार करतो हे म्हणजे आईट झाली आता एकदम अरे कुठे येतो वाजे पाटील कुणी पैसे बघा नाही अडचण मी डीजी भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता ठीक आहे लोक येत मला काल याच्यासाठी फोन नाही केला मला पोलिस आरोपी करून टाकतील मग मी पैसे देऊन मोफा होतो काय संबंध मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहेत तेवढे मोठे ऑफिसर्स आहेत एखाद्या प्रकारामध्ये कुठे कुणी इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार दिला आज ताप इथलं एखाद्या नाही त्या कर्मचाऱ्यांनी जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून काही चुकीचं काम केलं माझा काय दोष आहे तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेपुटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून साहेब कुठे बोलत फिल्न जाऊ तिथे लोकांचा अरे कुठे आज पाटील फक्त अरे गल्ला तोडाल करा तुम्ही रियात कोण घेता तुमची त्याच्या वीक नाही घेतो बस बस हे पण बाकी काम किती वेळ आहे तुम्हारा बाकीचे काम बाकी काम काय घटना कर संदर्भ द्या तो माझ्याकडे कर्मचारी होता बा काय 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 हे ना रिया देखील मी उस दिया परवा है आप हम पूरी पूरी ये करता है सारी कृषि के वरुण शादीपुर जित पर शादी दिला तो 50% पर तुझे 91% मिल जाएगी बहुत खुश होना लगेगा शर्मा जी 이곳은 대한민국에서 가장 유명한 도로로 유명한 도로입니다. 이곳은 대한민국에서 가장 유명한 도로로 유명한 도로입니다. इतक्या तुझ्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला आरोपी करू आरोपी करून तुला या घटमकाहून म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो कर्मचाऱ्या दाखल झाली दोन दिवसापासून आणि म्हणून तुला आम्ही आलो करू तपास अरे हो पण हे त्या दोघं पोलिस होते ना बस दोघांमध्ये अरे बाबा पैसे तसं असत ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना यांना यांची कन्सेंट होते ना पैसे घेताना मी काल बजाव पाठवलं हे त्या ठिकाणी होते ना तुला दम कोणी दिला फोन आहे फोन दोन नंदे होते का आणि हे बंदी होते तपासाच्या वेळेस

तुम्ही सोबत होते सांगतो आम्ही तुम्ही सोबत होते बा असं आम्ही म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले ते सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो तू पैसे घ्यायच्या वेळेस मी फक्त बाबा हे तुला मी घटना कशी घडली माहित नाही हाको पिनो सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस महाशो एक काय घेणार का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दो दोघ बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही फोटी पिण्या एक शब्द येईल फोटो त्याच्यात टाकतो त्याच्यात ते होते तिथे ठिकाणी नहीं नहीं। दादा देखा नहीं। देखा नहीं। देखा नहीं। मी फक्त येऊन पैसे तू घेतले असा तूच म्हणत नाही म्हणत नाही दादा माझे रोल नाही ना दादा बघू आपण आता 1 लाख जी यामध्ये काय नाही फक्त चौकशीला मी त्यांची नोटीस काढली मला म्हणजे विलाला या तिकडे मध्ये याला सोडलं ना म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी हल्ला नाही इथून मला सगळी 800000 लागतीलला

शांत ठेवण्यात आता आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट करून घ्या त्याने तुम्हाला पैसे दिले त्याचा द्या किंवा एक पैसे असे असे होते आणि हे मी जाणून दिले त्याचे जे पैसे होते आणि हे पैसे यांचेच आहेत यांचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात

एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा के दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं अस होतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री, रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडून जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलिस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलिस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसांवर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना विठीत झाड्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस पींनी हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतो आहे मी आपल्या माध्यमातून या चाळीस गावकरांना सगळ्यांना विनंती करेल प्रशासनातून जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आयजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं